निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज
मी एक
बोला ताई.
की.
स्वामी भक्तच बोलत आहे, स्वामी सेवेकरी, शेगावजवळ, शेगावजवळ गाव आहे.
हां. कुठून बोलताय ताई? अच्छा, अच्छा. हां, हां.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हो, सांगा ना ताई.
मी म्हणजे याच्यातच अशी आली की ते नाही का तारक मंत्र अजित कडकडेच्या आवाजातला, ते असंच मोबाईलवर आलं.
हो.
हां, तर मला ते खूप गोड वाटलं ऐकायला.
अच्छा. हां, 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 हां.
मग मी ते ऐकायची अशी, मग नंतर असं दिवा बत्तीच्या वेळेस लावायची रोज संध्याकाळी, अजूनही लावते मी.
अच्छा. हां, हां. हां.
तर ते लावता, मग नंतर हे तुमचे अनुभव ऐकत गेली समजा, त्याच्यातून मग मी अशी गेली, 2-2.5 वर्ष झाले मला या याच्यात येऊन.
हां, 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 हां. हां, हां, हां. अच्छा.
मग हां, मी याच्यात गेली, या सेवा करत गेली अशी छोट्या मोठ्या, तुमचे हे पाहून चॅनलवरचे ऐकून ऐकून.
हं. हां, हां. हां, हां, हां.
मग हे 11 गुरुवार, पारायण, स्वामी चरित्र सारामृत, हे सगळं, हां, हे सगळं करत गेली मी माझ्या परीने.
ओह! हं. हां, हां, हां.
मग माझ्या सुनबाईला प्रेग्नन्सी नव्हती राहत, एक 8 वर्षाची सुनबाई माझी,
कोणाला? अच्छा, तुम्हाला सूनबाई पण आहे?
<laughs> 8-9 वर्षाची नात होती मला.
ओ बापरे! हं.
मग प्रेग्नन्सी नव्हती राहत, मग आम्ही सेवा करायचो असं, ती पण असे 11 माळी 21 माळी करायची जप.
अच्छा. हां, हां, हां.
मग तिला प्रेग्नन्सी राहिली <laughs> स्वामी कृपेने प्रेग्नन्सी.
मग? अरे वाह! वाह!
मग आता साहजिक आहे, मुलगी होती पहिले, दुसऱ्या मुलाची तिला अपेक्षा होती, मग मुलासाठी सेवा केली.
हं, हं. हं, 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 हं.
मग तिने केली, पण ती म्हणे आता मला मुलगा झाला पाहिजे, नाही तर मग मी काही स्वामींना मानणार नाही, असंही होतं तिचं.
अरे बापरे! अगो बाई!
<laughs> पण झालं स्वामी कृपेने मुलगाही झाला म्हणा.
हं. हं. अरे वाह! मग काय सेवा केली त्याला?
पण ती मी हेच पारायण केले 11 गुरुवार आणि हे हां 11 माळी आणि तारक मंत्र असे.
हां. अरे वाह!
हां, तिने पण केलं प्रेग्नन्सीमध्ये, पण ते काय, हो हो, तिने पण केलं.
हां. तिने पण केलं?
तिने हेच जास्त केलं जप.
अच्छा. हां, हां, हां.
हां, एकदा एक दोन पारायण केले तिने फक्त. तिला बसण्याचा वगैरे आता होतेच ना प्रेग्नन्सी.
नाही बरोबर आहे. हो. मी शेअर करते हां ताई.
तर एकदा हां, नाही ताई, सांगते ना, प्रेग्नन्सीत काय झालं, 6-1 महिन्यात ती प्रेग्नंट होती, 6 महिने झाले होते तिला.
हां. हां. अच्छा.
तर हां, तो मग ते आमचा कुकर लावलेला होता तिने, मी ती तेवढ्यातच होती, ती तेवढं सगळं ओटाविटा आवरत होती ती.
बरं. हं, हं, हं.
तर तिने ते ओटा बिटा आवरला बरोबर.
हां.
मी तर देवपूजेलाच बसली होती म्हणा सकाळच्या, आणि बरोबर ती बाहेर आली आणि कुकर ब्लास्ट झाला.
हां, हां. अरे बापरे!
हो, <laughs> हा खूप मोठा अनुभव आहे.
बापरे! किती भयानक होतं.
ती 6 महिन्याची. हो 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 ताई.
बापरे!
ती बाहेर गेली अशी रूमच्या, कोणीच नव्हतं किचनमध्ये, म्हणजे स्वामीच्या याच्यामुळे पहा किती मोठी आहे.
हं.
मी जिथून निघून गेली, ती वरच्या खोलीत गेली, वरच्या रूममध्ये गेली आणि कुकर उडाला एकदम.
बापरे! बापरे!
<laughs> मी तर तशीच धावत गेली ते स्वामींजवळ एकदम, म्हणजे मी आली त्या आवाजाने उठून एकदम काय झालं, म्हणजे त्याची तर शिट्टी अजूनही नाही मिळाली ताई आम्हाला.
नाहीतर केवढी घटना घडली असती. हं. बापरे!
आता आमचं बाळ, हां, बाळ चांगलं ते 1.25 वर्षाचं झालं, मुलगाच झाला 1.25 वर्षात.
बापरे!
हां.
याच्यापुढे ना ते शिट्टी लावताना ते पुंगळी आहे ना फुंकून लावायची शिट्टी.
हो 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 हो. नाही, दुसरंच कुकर घेतलं मग आम्ही, तर हेच केलं, ते कामातही नाही राहिलं म्हणा, असं झालं.
अच्छा. हां, हं. अगं बाई!
हां.
केवढं मोठं संकट टळलं ना?
हो, किती मोठं संकट टळलं ते, म्हणजे सगळं मनाप्रमाणे घडत गेलं समजा याच्यात आली तर.
हं. हो. जो स्वामींच्या ह्याच्यात आला ना चरणी त्याचा छानच होतं.
आणि हो हो, संकटही टळलं आणि ती मुलगा पाहिजे होता तेही झालं, प्रेग्नंटही राहिली, सगळंच झालं ते समजा या याच्यात आल्यामुळे.
हं. <chuckles> अरे वाह!
हां, आणि माझ्या जावई पण आहे मला, ते पण <laughs> एक मुलगा आणि एक मुलगी आहे, दोघांचे लग्न झालेले आहेत.
खूप छान ताई. अरे बापरे! <laughs> हां, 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 हां.
तर त्यांच्या पण गाडीचा असा ॲक्सिडेंट झाला आता, म्हणजे अमरावतीला आहेत ते, तर कॉलेजवरून येता येता, प्रोफेसर आहेत ते, कॉलेजवरून येता येता घरी असे ते लॉन्स वगैरे आहेत तिकडे त्या रोडनी, तर ते असं मोठा रोड आहे तो, तर ते साईडला नसते का अशी खूप मोठी दरी, हां, एक पूल गेला आणि त्याच्यातून काय ओव्हरटेकमध्ये झालं का काय काय माहिती, त्यांची गाडी एकदम त्याच्यात पडली, ते एकटेच होते गाडीत, पण असं कुठेच काहीच नाही, भर पण नाही, काहीच नाही, कुठे सूज नाही, मुक्का मार नाही, जखम नाही, काहीच नाही.
अच्छा. हां, हां. हो. हां. बरोबर. हं. मोठा. हो, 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 हो. अय्या! बापरे! अरे! वाह! कोणती गाडी होती?
कोणी म्हणणं अल्टो
अच्छा, फोर व्हीलर होती?
फोर व्हीलर होती. हो हो, फोर व्हीलरमधून हो त्यांना तसं काढलं समजा, पण काहीच नाही.
बापरे! मग गाडीची तर बापरे!
मी म्हटलं सध्या बोलू नको त्यांना, काहीच नाही, घाबरून कदाचित सांगणार नाहीत ते आपल्याला. पण 2-4 दिवसांनंतर आम्ही भेटायला गेलो तर काहीच नाही त्यांना, काहीच नाही.
हो, हो, हो. अरे वाह!
तेव्हाही म्हटलं बापरे, किती स्वामीच्या ह्याच्यात आहो आपण, किती पटकन जवळ केलं.
बापरे! ताई. खरंच, खरंच.
<laughs> हां.
खरंच. ते किती मोठं संकट आलं असतं.
हो हो हो, हे दोन्ही वेळेस तसं झालं, सुनबाईच्या वेळेस आणि जावयाच्या वेळेस पण माझ्या.
हं. नाही, नाही. खरंच स्वामींची कृपा आहे ताई.
हां हां, ते
मी शेअर करते हां ताई.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.